हॅलो गाईज, आपलं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. तर इथे मी रांगोळी वगैरे काढून घेतलेली आहे, प्रसाद पण करून ठेवलेला आहे, कारण आजचा दिवस हा तीन देवता एकत्र आल्याचा आहे. तर चला तर मग व्हिडिओमध्ये पूर्ण कंटिन्यू राहा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असला तर एक काय लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. तर इथे मी प्रसाद करून ठेवलेला आहे. तर शिरा शिऱ्याचा प्रसाद भाजलेला आहे, कारण शिऱ्याचा प्रसाद खूप महत्त्वाचा आहे आजच्या दिवशी. तर इथे पूजेची मांडणी वगैरे. तर आज आहे गुरुवार, दत्त जयंती आहे आणि पौर्णिमा असल्याकारणाने सत्यनारायण देवतेची पण पूजा आपल्याला मांडायची आहे, करायची आहे. तर इथे मी प्रसाद ठेवलेला आहे आणि खाली खालच्या साईडला मी श्रीयंत्राची पूजा करून घेतलेली आहे. नंतरचं याच्यावर आहे गणपतीची स्थापना, लक्ष्मीची स्थापना आणि कुबेर देवताची स्थापना यांची पण पूजा केलेली आहे. त्या पाठीमागे आपल्याला जे कलश ठेवलेला आहे त्या कलशामध्ये आपल्याला पाच प्रकारच्या डहाळी ठेवायच्या आहे किंवा पानं ठेवू शकता, श्रीफळ, कारण की ते देवी स्वरूप आपण मानलेलं असते किंवा देवी स्वरूप कलश जी स्थापना करत असतो ती असते आणि त्यालाच टेकवून आपल्याला श्रीयंत्राचा फोटो म्हणा किंवा प्रतिमा म्हणा किंवा मग आपण फ्रेम केलेलं जे आहे ते ठेवायचं आहे टेकवून. आणि इथे वेणी तयार केलेली आहे. वेणी बाजारात मिळते, जर घरी असेल तर तुम्ही घरीसुद्धा बनवू शकता. त्याचं पण आपल्याला जो आनंद मिळतो तो वेगळा असतो. तर अशा प्रकारे पूजेची मांडणीसुद्धा केलेली आहे. तर ही मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे, त्या दिवशी आज तीन पूजा झालेल्या आहेत. तर इथे सत्यनारायण देवतेची जी पूजा आहे, जर पौर्णिमेला आपण पूजा करत असतो त्याची पूजेची मांडणी केलेली आहे. तर इथे कलशामध्ये पैसा, फूल, दुर्वा, हळदी कुंकू, पुष्प हे टाकलेलं आहे आणि याच्यामध्ये पाच पानं टाकलेले आहे आंब्याचे, किंवा तुम्ही विड्याचे पानंसुद्धा घेऊ शकता. आणि त्याच्यावरती प्लेट ठेवायची आहे, तांदूळाची रास ठेवायची आहे, त्याच्यावरती कृष्णाची मूर्ती स्थापन करायची आहे, फूल जे देवाला आवडते, तुळशीपत्र तर हे ठेवलेलं आहे, फोटो ठेवलेला आहे, फोटोची पूजा पण केलेली आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला दत्तपौर्णिमेची पूजा ती पण करायची आहे. आणि ते साईडला आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरी दत्ताची मूर्ती असते, फोटो असतो, त्याची पण स्थापना करायची आहे, कारण आज दत्त जयंती आहे. तर इथे दत्त ज दत्तांना पण मी एक आसन दिलेलं आहे आजची पूजा, कारण आज तीन देव एकत्र आलेले आहे, देवी आलेली आहे आणि विष्णू विष्णूची पूजा, लक्ष्मीची पूजा आणि दत्ता दत्तांची पूजा. आज साध्या सोप्या पद्धतीने पूजेची मांडणी केलेली आहे. प्रसाद आणि आपल्याला संध्याकाळी पण प्रसाद आणि आपल्या आवडता प्रसाद करायचा आहे. कोणी पुरणपोळी करते, कोणी खीर करते, कोणी शिरा करतो. तर मी तर ते शिऱ्याचा पुरी आणि आलूची भाजी केलेली आहे. त्याचा नैवेद्य आज देवांना दाखवणार आहे, कारण भरपूर जण पौर्णिमा करतात, दत्त पौर्णिमा. आता पौर्णिमेची पूजा संध्याकाळी सोडल्या जाते, उपवास.